दूध आणि तूप हे जे कॉम्बिनेशन आहे हे बऱ्याचदा पित्त झालं, जळजळ होत असेल तर त्यावेळेला कमी करण्यासाठी म्हणून घेतलं जातं, पण या व्यतिरिक्तही त्याचे अनेक फायदे आहेत आणि ते सगळे फायदे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला प्रत्येक फायदा एक्सप्लेन करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी doctor Pallavi Suryavanshi, M D Ayurveda doctor, holistic fertility counsellor आणि आयुर्वेदा लाईफस्टाईल कोच. तर आजचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये मेनली मी हे जे गुण सांगणार आहे दूध आणि तुपाचे, तर ते सगळे दूध आणि तूप हे रसायन काळामध्ये घेतल्यानंतरचे फायदे आहेत. तर हा रसायन काळ म्हणजे काय? तर रसायन काळ म्हणजे सकाळी उठल्यानंतर उपाशी पोटी जे औषध घेतलं जातं तर त्या काळाला रसायन काळ म्हटलं जातं. तर रसायनाचा अर्थ केमिकल असा नसून रस हा जो धातू आहे पहिला, तर रस धातूपासून तर शुक्र धातूपर्यंत शरीरातील सगळे जे सात धातू आहेत त्या सगळ्या धातूंचं पोषण करणं किंवा त्यातील विकृती कमी करणं हे सगळं ह्या सकाळच्या काळी ज्यावेळी औषध दिलं जातं तर ते कार्य घडून येतं. आणि म्हणून हा जो स्पेसिफिक काळ आहे सकाळी साधारण सहाच्या आतमध्ये साडेसहा सहा सातपर्यंत ज्यावेळी आपण उठतो तर तेव्हा उपाशी पोटी जर का आपण औषधं घेतली तर त्याला रसायन काळात घेतलेली औषधं म्हणतात. म्हणून हे जे दूध आणि तूपचं कॉम्बिनेशन आहे, साधारण एक कप गरम दूध आणि त्यामध्ये दोन चमचे तूप हे जर का आपण उपाशी पोटी सकाळी उठल्या उठल्या घेतली तर आपल्याला हे असंख्य फायदे होऊ शकतात. तर स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला एक एक करून हे फायदे सांगणार आहेत. त्यातला पहिला फायदा जो आहे तो आहे ह्या जे कॉम्बिनेशन आहे यानी रसायन होतं, याचाच अर्थ रसायनाचा अर्थ होतो की सगळ्या धातूंची पुष्टी होते आणि त्यामुळे रसापासून शुक्रापर्यंत आणि ओज हा जो घटक आहे याची वृद्धी होते आणि म्हणून इम्युनिटी वाढण्यासाठी ह्या कॉम्बिनेशनचा खूप चांगला फायदा होतो. कारण आपली जी इम्युनिटी आहे ती मोस्टली ह्या शुक्र धातू आणि ओज धातू ह्यावरती डिपेंड करते आणि हे धातू व्यवस्थित झाल्यामुळे आपली इम्युनिटी नॅचरली वाढते. त्यामुळे जर का तुम्हाला वारंवार आजारी पडण्याची टेंडन्सी असेल किंवा शरीरात विनाकारण तुम्हाला जर का थकवा जाणवत असेल तर तो थकवा कमी करण्याचं काम ह्या रसायनकाळी घेतलेल्या दूध आणि तुपामुळे होतो. हा झाला एक फायदा. पुढचा फायदा होतो तुमचे केस, तुमची त्वचा, तुमचे डोळे ह्या सगळ्यांचं आरोग्य उत्तम होण्यासाठी सुद्धा ह्या सकाळी घेतलेल्या दूध तुपाचा फायदा होतो. केसांमध्ये जर का रुक्षता जास्ती आली असेल, केस लवकर पिकत असतील किंवा केसांना फाटे फुटले असतील तर ही सगळी लक्षणं आहेत की केसांमध्ये कोरडेपणा खूप जास्ती वाढलेला आहे. आणि हे जे दूध आणि तूप कॉम्बिनेशन आहे हे पित्तावरचं सुद्धा उत्तम औषध आहे आणि त्यामुळे ज्यावेळी केस अकाली पांढरे व्हायला लागतात तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या शरीरातील उष्णता वाढलेली आहे, पित्तदोष वाढलेला आहे. त्यामुळे दोन्ही रुक्षता आणि पित्ताची उष्णता दोन्ही कमी करण्यासाठी ह्या तूप आणि दुधाच्या कॉम्बिनेशनचा उत्तम उपयोग होतो आणि हे नियमित घ्यायचं आहे. ज्यावेळेला आपण नियमित घेऊ त्यावेळेला हळूहळू ते काम होणार आहे आणि त्याची ॲक्शन होणार आहे. त्यामुळे नियमित जर का तुम्ही किमान तीन ते सहा महिने घ्याल तर त्यावेळेला तुम्हाला पाहिजे तो रिझल्ट मिळू शकतो.
केसांसंबंधित आरोग्य झाल्यानंतर पुढची जी येते ती येते आपली त्वचा. तर सुंदर दिसण्यासाठी त्वचा एकतर स्निग्ध असणं आवश्यक आहे आणि त्याचबरोबर त्वचेवरती कुठल्याही प्रकारचे डाग नसतील तर ती त्वचा चांगली दिसते. आणि ही दोन्ही गोष्टी ज्या आहेत ते आपण हे दूध आणि तुपाचं कॉम्बिनेशनमधून मिळतात. पहिलं म्हणजे त्वचेतील कोरडेपणा हा जो आहे तो ह्यातील स्निग्ध गुणामुळे कमी व्हायला लागतो आणि स्किनमधलं कोलॅजेन जे आहे, इलॅस्टिसिटी जी आहे ती वाढायला लागते आणि त्यामुळे त्वचावरती जर का सुरकुत्या पडल्या असतील, जसं की डोळ्यांच्या कडेने आहे, ओठांच्या साईडला आहे, ह्या अकाली असतील, म्हणजे तुम्ही म्हातारे नाही आहात, तरुण आहात आणि त्यावेळी सुद्धा तुमची त्वचा अगदी म्हाताऱ्या बाईसारखी दिसत असेल, पुरुषांच्या बाबतीतही जर का असं वाटत असेल तर त्यावेळेला ही स्किन जी आहे तिच्यात रुक्षता वाढलेली असते, ड्रायनेस आलेला असतो, त्या इलॅस्टिसिटी कमी झालेली असते आणि एक प्रकारे सॅगिंग होतं, कारण जे पकडून ठेवण्यासाठी इलॅस्टिसिटी पाहिजे, ताण पाहिजे, तो स्किनमधला कमी झालेला असतो आणि तो परत आणण्याचं काम, ते कोलॅजिन वाढवण्याचं काम हे दूध आणि तुपाचं कॉम्बिनेशन उत्तम करतं. त्यामुळे हे एक उत्तम अँटी एजिंग आहे असं म्हटलं तरी चालणार आहे. आणि म्हणून अँटी एजिंग सप्लिमेंट्स घेण्यापेक्षा दूध आणि तुपाचं कॉम्बिनेशन नियमित घेतलं तरी सुद्धा तुम्हाला त्वचेवरती छान ग्लो येऊ शकतो, त्वचा छान तुकतुकीत दिसू शकते. आणि त्याचबरोबर दुसरा मुद्दा जो मी सांगितला की त्वचेवरती जर का डाग नसतील तर त्वचा छान दिसते, तर ही त्वचा जी आहे ती आतून नितळ व्हायला लागते. त्यामुळे कुठल्याही प्रकारे वांगाचे डाग असतील, तीळ असतील, हे मोस्टली पित्तातील उष्णतेमुळे येत असतात, शरीरात वाढलेल्या उष्णतेने येत असतात. आणि हे जे पित्त आहे ह्याच्यावरचं उत्तम औषध हे तूप आहे, बेस्ट औषध. त्यामुळे तूप जसं आपण नियमितपणे घेत जाऊ तसं तसं त्वचा नितळ व्हायला लागते आणि हळूहळू त्वचेवरील डाग कमी व्हायला लागतात. त्यामुळे बाहेरून कितीही क्रीम लावले, कितीही लेप लावले तरीही जे जो इम्पॅक्ट आपल्याला मिळत नाही तो इम्पॅक्ट आपल्याला आपण रेग्युलरली जर का हे दूध आणि तुपाचं कॉम्बिनेशन घ्यायला चालू केलं तर आपल्याला छान नितळ त्वचा मिळायला मदत व्हायला लागते. हा झाला दुसरा फायदा. तिसरा म्हणजे डोळ्याकडेचे जे काळे वर्तुळ आहेत ते सुद्धा कमी व्हायला मदत होते. पुन्हा एकदा ही जी काळी वर्तुळ आहे ती बऱ्याचदा खूप जास्त वेळ स्क्रीन टाइम केल्यामुळे होतं, खूप वेळ आपण स्क्रीन बघत राहतो आणि त्यामुळे खूप जास्ती जागरण केल्यामुळे, स्ट्रेस घेतल्यामुळे, ह्या सगळ्या कारणांमुळे ही जे डोळ्यांच्या कडेची काळी सर्कल असतात, डार्क सर्कल्स, तर ते यायला लागतात, काळी वर्तुळं यायला लागतात. तर ती कमी होण्यासाठी सुद्धा या दूध तुपाचा वापर पुन्हा एकदा आतूनच होतो, कारण ज्या वेळेला आपण खूप जास्त जागरण करतो त्यावेळेला रुक्षता वाढलेली असते, ज्यावेळेला आपण खूप जास्त स्क्रीन बघतो त्यावेळी डोळ्यांच्या जागी जे पित्त असतं, ज्याला आलोचक पित्त म्हणतात, तो पित्त जे असतं ते दुष्ट झालेलं असतं, खराब झालेलं असतं, वाढलेलं असतं. तर हे सगळं कमी होण्यासाठी सुद्धा दूध आणि तुपाचा उत्तम उपयोग होतो आणि म्हणून डोळ्याकडेची जी काळी वर्तुळ आहेत ती कमी होण्यासाठी सुद्धा नियमितपणे दूध आणि तूप घेणं हे खूप फायदेशीर आहे.
आता हे झालं सौंदर्याच्या दृष्टीने. पुढचा जो मुद्दा येतो तो आपल्या हेल्थच्या दृष्टीने, आरोग्याच्या दृष्टीने. तर ज्या लोकांना सांधेदुखी होते आहे किंवा सांध्यांमधून कटकट आवाज येतो आहे तर अशा वेळेला एक तर तिथे आपण कॅल्शियम डेफिशियन्सी म्हणतो आणि म्हणून बाहेरून कॅल्शियम सप्लिमेंट्स घेत असतो. तर हे बाहेरून घेतले जाणारे कॅल्शियम सप्लिमेंट्स आहेत त्याहीपेक्षा उत्तम कॅल्शियम आपल्याला ह्या दूध आणि तुपाच्या कॉम्बिनेशनमधून मिळतं. त्याचबरोबर हा जो कटकट आवाज येतो तो म्हणजे सांध्यांमधली स्निग्धता कमी झालेली असते, तिथे वात वाढलेला असतो. तर हा वात कमी करण्याचं आणि त्या सांध्यांमधली स्निग्धता भरून काढण्याचं काम सुद्धा हे दूध आणि तुपाचं कॉम्बिनेशन करतं. म्हणून त्या ठिकाणी सुद्धा नियमितपणे ज्यावेळेला आपण रेग्युलरली हे दूध आणि तूप रसायन काळामध्ये घेत जाऊ त्यावेळेला सांध्यांची जी हेल्थ आहे ती सुद्धा उत्तम होते, आवाज यायचा कमी होतो, हालचाल छान प्रकारे व्हायला लागते आणि कॅल्शियम किंवा जी हाडांची झीज झालेली आहे ती झीज भरून येण्यासाठी सुद्धा उत्तम प्रकारे उपयोग होतो. त्यामुळे हाडांच्या आणि सांध्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा दूध आणि तुपाचं हे कॉम्बिनेशन अतिशय उत्तम आहे, त्यामुळे नक्की चालू केलं पाहिजे. त्यानंतर पुढचा जो आपल्याला उपयोग होतो तो म्हणजे जर का शरीरामध्ये कुठल्याही प्रकारे ब्लिडिंग टेंडन्सी असतील, म्हणजे जर का वारंवार नाकातून रक्त येत असेल, हिरड्यांमधून रक्त येत असेल किंवा मूळव्याधीसारखा काही त्रास असेल किंवा स्त्रियांच्या बाबतीत पाळीच्या वेळेला प्रमाणापेक्षा जास्ती ब्लिडिंग होत असेल, साधारणतः तीन ते पाच दिवस ब्लिडिंग झालं पाहिजे आणि तेही साधारण एक ते दोन पॅड किंवा मॅक्स तीन पॅड झाले पाहिजेत, तर त्याहीपेक्षा जर का जास्त ब्लिडिंग होत असेल तर अशा वेळेला सुद्धा हे ब्लिडिंग कमी करण्याचं काम जे आहे, कारण हे बऱ्याचदा शरीरातील उष्णता वाढल्यामुळे होत असतं आणि ही उष्णता कमी करण्यासाठी पुन्हा एकदा दूध आणि तूप हे उत्तम काम करतात आणि म्हणून ते नियमित घेतलेत तर ही जी ब्लिडिंग टेंडन्सी आहे ती ब्लिडिंग टेंडन्सी हळूहळू कमी व्हायला लागते. त्यामुळे ज्या लोकांना मूळव्याधीचा त्रास आहे त्यांनी सुद्धा हे कॉम्बिनेशन नियमितपणे घेणं तितकंच आवश्यक आहे. पुढे जाऊन स्त्रियांमध्ये P C O D, P C O जे की आजकाल खूप प्रमाण वाढलेलं आहे, तर हे जे आहे ते आयुर्वेदामध्ये योनी व्यापद म्हटलेले आहेत. योनी म्हणजेच आय जी स्त्रियांची रिप्रोडक्टिव्ह सिस्टम आहे त्याच्या संबंधित हे आजार आहेत आणि आयुर्वेद असं सांगतो की ही जी रिप्रोडक्टिव्ह सिस्टम आहे तर ह्याच्या संबंधित कुठलाही विकार असेल तर तो वाताशिवाय नाही आणि म्हणूनच शरीरात हा जो अतिरिक्त वाढलेला वात आहे, खराब झालेला वात आहे, हा कमी करण्यासाठी आपल्याला ह्या दूध आणि तुपाचा छान उपयोग होतो. आणि म्हणून बऱ्याचदा आपली जी रज प्रवृत्ती आहे म्हणजे जे पिरियडचा फ्लो आहे तो व्यवस्थित होण्याच्या दृष्टीने, त्याचबरोबर हे P C O D, P C O S यासारखे आजार जे आहेत ते होऊ नयेत या दृष्टीने आपल्याला हे दूध आणि तुपाचं कॉम्बिनेशन हे रसायन काळी घेतलं तर त्याचा खूप छान फायदा होताना दिसतो. त्यानंतर काही लोकांना शरीरामध्ये खूप जास्त उष्णतेचा त्रास होतो, जसं की सतत हातपाय गरम असतात, डोळे गरम असतात किंवा पायांची रखरख होत असते, पोटात रखरख होत असते, तर अशा वेळेला ही रखरख जी आहे, ही वाढलेली उष्णता जी आहे शरीरातील, ही उष्णता कमी होण्यासाठी सुद्धा हे दूध आणि तूप उत्तमरित्या काम करताना दिसतं. कालांतराने ज्यावेळी तुम्ही रेग्युलरली हे घ्यायला लागतात त्यावेळेला हळूहळू ही उष्णता, ही रखरख कमी व्हायला लागते.
ही जी रखरख आहे हिचं आणखी एक पुढचं जाऊन जी गोष्ट होते ती म्हणजे फूड क्रेविंग्स. बऱ्याचदा ही कोठ्यातील उष्णता असते, यामुळे सतत भूक लागल्याची आपल्याला फिलिंग येत असते की सतत काही ना काहीतरी खावंसं वाटतं. ही खरं तर खोटी भूक असते, आपल्याला ॲक्च्युअल भूक लागलेली नसते, पण ही उष्णता पोटात असल्यामुळे कोठ्यातून आपल्याला सतत वाटत असतं की काहीतरी खाल्लं पाहिजे. यालाच आपण म्हणतो की फूड क्रेविंग, सतत फूड क्रेविंग्स होत असतात. तर हे फूड क्रेविंग्स कमी करण्यासाठी, कोठ्यातील रखरख कमी करण्यासाठी सुद्धा दूध आणि तुपाचा उत्तम उपयोग होतो. त्यामुळे जर का आपण नियमितपणे हे दूध तूप घेतलं तर तुम्हाला जे वारंवार सतत काही ना काही खावंसं वाटतंय तर दोन जेवणादरम्यान मध्ये आधी तुम्हाला काही खाव खायची इच्छा होणार नाही, कारण ही जी कोठ्यातील उष्णता आहे, ही रखरख जी आहे ती आपोआप नॅचरली कमी झालेली असेल आणि त्यामुळे त्याही प्रकारे आपल्याला हा फायदा होऊ शकतो. तर अशा प्रकारे अजूनही बरेचसे असंख्य फायदे आहेत. हे जे तूप आहे हे श्रमजीवी आणि बुद्धिजीवी दोनही लोकांना खूप छान फायदा देणार आहे. श्रमजीवी म्हणजे ज्यांचं कष्टाचं काम आहे, शारीरिक कष्टाचं, त्यांनाही त्याचे वेगवेगळे फायदे होतात. आणि बुद्धिजीवी म्हणजे ज्यांचा ब्रेनचा वापर खूप जास्त आहे, त्यांच्या कामाच्या ठिकाणी त्यांना वैचारिक काम जास्त आहे, अशाही लोकांसाठी हे खूप छान आहे. त्यामुळे ज्या लोकांना स्मृती, बुद्धी, एकाग्रता ह्या गोष्टी वाढवायच्या आहेत किंवा त्या संबंधित त्यांचं काम असेल तर त्याही लोकांनी आवर्जून दूध तूप घेतलं पाहिजे. त्याचबरोबर अल्झायमर सारखे विकार आहेत ज्यामध्ये स्मृतिभ्रंश होतो, विसरण्याची टेंडन्सी होते, तर त्यांनाही दूध आणि तुपाचं हे कॉम्बिनेशन खूप छान फायदा करताना दिसतं. बऱ्याचदा असं ब्रेन ॲट्रोपी म्हटलं जातं की त्याच्यामध्ये मेंदू सुकायला लागला आहे अशी कंडिशन सांगितली जाते. तर त्याही रुग्णांमध्ये दूध आणि तूप हे जे कॉम्बिनेशन आहेत हे जर का वापरलं तर त्यांचा प्रोग्रेस जो आहे तो कमी होऊ शकतो. म्हणजे व्याधीचा म्हणजे जी विसरण्याची टेंडन्सी आहे ती स्पीड कमी आपण करू शकतो. त्यामुळे त्यांनाही आवर्जून आपण हे दूध आणि तुपाचं कॉम्बिनेशन दिलं पाहिजे. मला वाटतं बरेच सारे मुद्दे मी इथे सांगितलेले आहेत आणि त्यावरून तुम्हाला हे कॉम्बिनेशन जे आहे त्याचं महत्त्व पटलं असेल. त्यामुळे आतापासून उठल्या उठल्या चहा घेण्यापेक्षा, जे की पुन्हा थोडंसं हानिकारक आहे आपल्या हेल्थसाठी, पण आवड म्हणून आपण घेत असतो, तर ते न घेता उठल्या उठल्या पहिल्यांदा जे काही घ्याल ते दूध आणि तूप घ्या आणि त्यानंतर एक तासांनी अर्ध्या तासांनी जर का तुम्हाला घ्यायचाच असेल तर तुम्ही चहा घेऊ शकता. मी चहाला नाही नाही म्हणत, पण उठल्या उठल्या उपाशी पोटी चहा घेण्याच्या ऐवजी उपाशी पोटी पहिल्यांदा तुम्ही दूध आणि तुपाचं हे कॉम्बिनेशन घेतलं पाहिजे आणि त्यांनी तुमचा दिवस सुरू केला पाहिजे. तर तुमचा दिवसही चांगला जाणार आहे आणि इथून पुढची तुमचं जे आयुष्य आहे ते सुद्धा चांगलं राहणार आहे, निरोगी राहण्याच्या दृष्टीने. त्याचबरोबर तुम्हाला जी ऊर्जा हवी असते दैनंदिन कामासाठी ती ऊर्जा तुम्हाला मिळावी यासाठी सुद्धा हे कॉम्बिनेशन खूप छान काम करताना दिसतं. त्यामुळे आवर्जून हे चालू करा. तुम्ही कराल त्यावेळी कमेंट करून मला नक्की सांगा, मला खूप आनंद होईल की हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही तुमच्या हेल्थच्या दृष्टीने एक छान स्टेप घेतलेली, एक पाऊल उचललेलं आहे. त्यामुळे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून बरेच सारे लोक ज्यांना हे सगळे प्रॉब्लेम्स फेस करत आहेत, ज्यांना हे प्रॉब्लेम आहेत, तर त्यांनाही याच व्हिडिओचा फायदा होऊ द्या. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.